खरं तर विद्रोहाची परंपरा महाराष्ट्राला नवीन नाही. म्हणजे अगदी जाती परंपरा आपण ज्याला म्हणतो त्याचा पहिला फटका जर कुणाला बसला असेल महाराष्ट्रात तर ते ज्ञानेश्वर माऊलींना बसलाय. म्हणजे त्यांनी सुद्धा त्यांनाही वाळीत टाकण्याचा प्रकार या महाराष्ट्रामध्ये झाला. मग शाहू फुले, आंबेडकर, ज्ञानेश्वर महाराज, संत चोखामेळा या सगळ्यांनी ती परंपरा पुढे चालवली की महाराष्ट्रातला जो जाती व्यवस्था आहे ती नष्ट करण्याचं काम त्यांनी समर्थपणे केलं. आणि तेच काम मला वाटतं संतांनी ओवीच्या माध्यमातून, संतांनी त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून मांडलं. तर या साहित्याबद्दल तुम्हाला संत साहित्य आणि बाबासाहेब आंबेडकरांनी पण भरपूर साहित्य लिहिलं, तर या साहित्याची सांगड घालताना साहित्य लोकांना पटेल अशा शब्दामध्ये सांगण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. म्हणजे बाबासाहेबांवर सगळ्यात जास्त गीतं कोणावर असतील तर ती बाबासाहेबांवर आहेत आणि ते अत्यंत साध्या आणि सरळ सोप्या भाषेत लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणजे बाबासाहेबांचं चारित्र्य पुस्तकातून जेवढ्या लवकर समजलं नाही त्यापेक्षा जास्त लवकर ते मला वाटतं या गीतांमधून समजलं. तर पुढचं गीत कुठलं असेल?
पूर्वी स्त्रिया जात्यावरच्या ओव्या म्हणायच्या आणि ती ओवी म्हणजे फक्त त्यांचा कलाप्रकार नव्हता, त्यांच्या जीवनामध्ये काही त्यांना जे अनुभव येतात त्या अनुभवांची अभिव्यक्ती त्यांच्याकडून त्या ओव्यांमध्ये होत होती. त्यातलीच एक ओवी म्हणजे फक्त त्यांनी आपल्या स्वतःच्या आयुष्यावर भाष्य केलं नाही बरं का, यातून त्यांनी त्यावेळच्या समाज जीवनावर पण भाष्य केलेलं आहे. राम राम म्हणू बाई, राम हलक्या दिलाचा, काय सांगू ग सयानो सयानो नाही सीतेच्या तोलाचा, माझ्या भंग बाळाचा खेळ कूट कूट मांडू, माझ्या नया बाळाचा चेंडू गा कोण्या बगीचात धुंडू. हे झालं मनातलं, घरातलं. पुरोगामी शाहिरांनी काय केलं, हा लोकप्रकार घेतला, ही ओव्यांची परंपरा घेतली जी संतांनी चालवली, जी लोकांनी चालवली, आणि त्याच्यामध्ये राजकीय आशय भरला. आणि मग बाबासाहेबांच्या वंदनासाठी आम्ही ओवी लिहिली. महाडच्या तळ्याचं पाणी पेटल ग बाई, महाडच्या तळ्याचं पाणी पेटल ग बाई, त्या तळ्यात माझ्या भीमाची छबी भेटल ग बाई, त्या तळ्यात माझ्या भीमाची छबी भेटल ग बाई. माई ग माई माझी रमाई, माई ग माई माझे भीमाई. नालंदाच्या ज्ञान झऱ्यांना शोधीन ग बाई, नालंदाच्या ज्ञान झऱ्यांना शोधीन ग बाई. उजेडाच्या लाखो लेण्या घडवीन ग बाई. माई ग माझे माई रमाई आई ग, माई ग माझे माई रमाई आई ग. माती कसणाऱ्या तुक्याचा अभंग होईन ग, माती कसणाऱ्या तुक्याचा अभंग होईन ग. समतेच्या युगाचं चाक मोर जाईल ग, समतेच्या युगाचं चाक मोर जाईल ग. माई ग माई माझी रमाई, माई ग माई माझे भीमाई. माई ग माई माझे रमाई, माई ग माई माझे भीमाई. भीमा तुझ्या निळाईची मी ओवी गाईन ग, भीमा तुझ्या निळाईची मी ओवी गाईन ग. समतेच्या त्या रणांगणाची निशाणी होईल ग, समतेच्या त्या रणांगणाची निशाणी होईल ग. माई ग माझे माई रमाई आई ग, माई ग माझे माई रमाई आई ग.
माई ग माझे माई रमाई आई ग, माई ग माझे माई भीमाई आई ग.
मुक्याला बोल देईन गाण्याला सुर ग, मुक्याला बोल देईन गाण्याला सूर ग, मुक्याला बोल देईन गाण्याला सूर ग, मूकनायकाच्या शब्दाला धार येईल ग. माई ग माझे माई रमाई आई ग, माई ग माझे माई रमाई आई ग,
माई ग माझे माई रमाई आई ग, माई ग माझे माई भीमाई आई ग,
माई ग माई माझी रमाई, माई ग माई माझे भीमाई,
माई ग माई माझे रमाई, माई ग माई माझे भीमाई.
खरं तर बाबासाहेबांचं साहित्य हे आजही तेवढंच प्रेरणादायी आहे. म्हणजे इथल्या तरुणांना, इथल्या विद्यार्थ्यांना आणि समाजातल्या प्रत्येक घटकासाठी बाबासाहेबांनी काही ना काहीतरी लिहून दिले. आणि त्यांनी सगळ्यात मोठी देणगी जर का आपल्या सगळ्यांना कुठली दिली असेल तर ते भारतीय संविधान. म्हणजे तेवढा मोठा राष्ट्रीय ग्रंथ दुसरा कुठलाच नसेल. आणि त्यामुळेच इथल्या प्रत्येकालाच मतदानाचा अधिकार मिळालाय, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार मिळालाय आणि प्रत्येकाला बोलण्याचं स्वातंत्र्य मिळालंय. आज आपण समाजामध्ये बघतो वेगवेगळ्या विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात, तरुण वेगवेगळे काम करतात. तर तुम्हाला काय वाटतं की बाबासाहेबांचे हे विचार आज इथल्या तरुणांपर्यंत, विद्यार्थ्यापर्यंत खऱ्या अर्थानं पोहोचलेत?
दोन बाजू आहेत. काही तरुण असे आहेत की जे बाबासाहेबांचे, फुल्यांचे जे महामानव आहेत त्या सगळ्यांचे विचार घेऊन चालतायत. आम्ही पण तरुणच आहोत, इकडे उभे राहिले सगळे तरुणच आहेत. शिवाजी अंडरग्राऊंड, भीमनगर मोहल्ला करणारे तरुणच आहेत, किंवा इतर सगळे जे पुरोगामी चळवळीत काम करतायत सध्या विद्यार्थी चळवळ म्हणून, ते तरुणच आहेत. पण हे तरुण इतर तरुणांना आवाहन करतायत जे भांडवली मीडियाला भुललेले आहेत, जे TV इंडस्ट्रीला, फिल्म इंडस्ट्रीला भुलले आहेत, सिरियल्समध्ये गुंग आहेत आणि क्रिकेटच्या नट्यांच्या नटांच्या मागे आहेत. ह्या दुनियेतनं त्यांना बाहेर काढण्यासाठी, आपल्या प्रवाहात सामील करण्यासाठी आम्ही सगळे तरुण त्यांना आवाहन करतोय. शाहीर सचिन माळींनी एक गीत लिहिलंय. कारण कसं आहे की समाजात एखादी समस्या असली की त्या समस्येवर शाहिरानं लिहिलं पाहिजे आणि म्हणूनच शाहीर सचिन माळींनी एक क्रिकेटच्या संदर्भात गीत लिहिलंय. कारण जिकडे तिकडे क्रिकेटचं वार आहे, ज्याला त्याला एकच प्रश्न पडलेला आहे, जो तो एकच प्रश्न विचारतोय. कुठला प्रश्न आहे हो शाहीर?
सगळ्यांना स्कोर ऐकायचा आहे, सगळ्यांना स्कोरची माहिती पाहिजे. आणि म्हणून आमच्या शाहीर सचिन माळींनी लिहिलं, बघूया स्कोर काय झालाय. अरे रे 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 रे, स्कोर काय झाला, बल्ले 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 स्कोर काय झाला, हुडी बाबा हुडी बाबा स्कोर काय झाला, अग बया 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 स्कोर काय झाला,
स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला, स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला, स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला, स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला.
काय परिस्थिती आहे तरुणांची. अहो काम नाही हाताला, काम नाही हाताला, भाकर नाही पोटाला, तोंडवर करून काय विचारतेस मला.
स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला, स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला, स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला, स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला.
पैसा नाही शिकायला, पण स्वप्न काय आहेत बघा आमच्या तरुणांची. पैसा नाही आहे शिकायला, पण आम्हाला वानखेडे स्टेडियम मध्ये एकदा तरी मॅच बघायची आहे. आम्हाला शाहरुख खान सोबत एकदा तरी कॉफी प्यायची आहे. आम्हाला कॅटरीना सोबत एकदा तरी फिल्म बघायची आहे. ही स्वप्न आहेत तरुणांची. पण परिस्थिती काय आहे मित्रांनो, पैसा नाही शिकायला, कॉलेज होते बंद, डिग्री घेऊन नोकरी नाही, झाला कसा थंड, अरे आग लागली घराला, चिंता नाही तुला, तोंडवर करून काय विचारतेस मला.
स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला, स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला, स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला, स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला.
अहो आमच्या कंपासामध्ये नटनट्यांचे फोटो, आमच्या कपाटांच्या आरशावर क्रिकेटर्सचे फोटो, आमच्या पाकिटामध्ये आमच्या प्रेयसीच्या शेजारी नटांचे फोटो. अरे काय चाललंय. क्रिकेटचे खेळाडू साले, भांडवलदारांचे सेल्समन झाले. तुम्ही
भांडवलदारांचे सेल्समन झाले, भांडवलदारांचे सेल्समन झाले, भांडवलदारांचे सेल्समन झाले, भांडवलदारांचे सेल्समन झाले.
मित्रांनो चालू राहू दे. मित्रांनो तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता, भरभरून प्रेम करता, अहो ते कुणाचे सेल्समन आहेत, ते कुणाचा माल विकतायत. क्रिकेटचे खेळाडू साले, भांडवलदारांचे सेल्समन झाले, भांडवलदारांचे सेल्समन झाले,
भांडवलदारांचे सेल्समन झाले, भांडवलदारांचे सेल्समन झाले, भांडवलदारांचे सेल्समन झाले.
अरे देवाच्या धर्माच्या लावतय नादाला, चल देवाच्या धर्माच्या लावतय नादाला, तोंडवर करून काय विचारतेस मला.
स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला, स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला, स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला, स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला.
आता माझी बारी स्कोर विचारणार तुला, डोळं उघडं ठेवून सांगायचं मला. अरे रे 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 स्कोर काय झाला, बल्ले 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 स्कोर काय झाला, हुडी बाबा हुडी बाबा स्कोर काय झाला, अग बया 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 स्कोर काय झाला,
स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला, स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला? स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला? स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला?
बेकारीला माप नाही, स्कोर काय झाला? महागाईला चाप नाही, कुपोषणानं मेले किती, विस्थापनानं गेले किती, दलितांना छळले किती, कामगारांना पिळले किती, स्विस बँकेत पैसा काळा, दलालांनी मारला गाळा, आंदोलने दडपली, जंगल जमीन हडपली, न्यूक्लिअरची आणली घाण, भारत माता ठेवली घाण, सेजनं चोरलं रान, शेतकऱ्यांना लावला फास,
स्कोर काय झाला? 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 स्कोर काय झाला?
जेलमध्ये लोक भरली, एन्काउंटर मध्ये मारली, चळवळीचे नायक मारले, मारेकरी मोकाट फिरले.
स्कोर काय झाला? स्कोर काय झाला? स्कोर काय झाला? स्कोर काय झाला?
आदमी मरने के बाद कुछ नहीं बोलता, आदमी मरने के बाद कुछ नहीं सुनता, लेकिन कुछ ना बोलने से, कुछ ना कहने से आदमी मर जाता है. अरे रे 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 रे, स्कोर काय झाला? अरे उभा देश जळतोय, उभा देश जळतोय, जाण नाही तुला. स्कोर आपला काय झाला सांगशील का मला? स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला? स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला?
स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला? स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला? स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला? स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला? स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला? स्कोर काय झाला सांगा, स्कोर काय झाला?
खरं तर संत तुकाराम महाराजांनी खूप सुंदर लिहिलंय की ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावून या राख डोळे झाकुणी करती पाप. खरं तर अशा अनेक वाईट प्रथांना संतांनी त्या ठिकाणी सडेतोड उत्तर दिले. बाबासाहेबांनी सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अनिष्ट प्रथांवर घाला घातलाय. त्या कुठल्या आहेत शाहीर सांगणार आहेत, पण एक छोटासा ब्रेक घेऊया. कुठेही जाऊ नका, लगेच परत येतोय. पाहत राहा ABP Majha.